नमस्कार, माझे नाव हर्षदा कोंडीबा दरे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसोबाचीवाडी या शाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मुळगावाच्या मुलांच्या गोष्टी हे पुस्तक मी आज वाचले आहे. त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. मुळगावाच्या मुलांच्या गोष्टी हे पुस्तक मुळगाव या शाळेतील 10 विद्यार्थ्यांनी लिहिले आहे. या पुस्तकात एकूण गोष्टी 28 आहेत. या सर्व गोष्टी छान आहेत व त्याच्यातली एक मला आवडलेली गोष्ट, सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे दयाळू राजू. एक राजू नावाचा मुलगा असतो. त्याच्याकडे एक कुत्रा असतो. त्या कुत्र्याचे नाव असते टॉमी. तो टॉमी राजूला खूप आवडायचा. राजू त्याच्याकडे खेळायचा. एके दिवशी राजू टॉमीबरोबर बागेत खेळायला गेला. तिथे एक तळे होते. त्या तळ्यात मासे होते. राजूने त्यांना खायला टाकले व तो पुन्हा टॉमीबरोबर खेळायला गेला. खेळत असताना अचानक तिथे एक नाग आला. राजू खूप घाबरला. त्याला काय सुचत नव्हते. राजूने टॉमीला सोडले तर नाग त्याला चावेल म्हणून राजूने त्याला घट्ट धरले. मागे मागे सरकत तो घराकडे पळाला. अशा प्रकारे राजूने टॉमीचा जीव वाचवला. धन्यवाद.